नमस्कार, मी माधुरी चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत. बघा, माझ्या भाचीचं लग्न आहे संस्कृतीचं, तर मावशीकडे केळवणसाठी बोलवलं होतं. बघा किती छान तयारी केली आहे. बघा किती सुंदर लिहिलं आहे, चांदीच्या ताटात खडी साखरेचा खडा, संस्कृती पवन आहे लाखात एक जोडा. खूप छान तयारी केलेली होती. बघा, माहेरच्या गोड आठवणीची आयुष्यभराची शिदोरी, किती छान लिहिलेलं होतं. बघा, केळवण तुमच्याकडे करतात का? लग्नाच्या आधी केळवण करतात. बघा, मावशीच्या घरी झालं केळवण. ताटं किती सुंदर सजवली आहे. स्वागत केलं त्यांचं. हे बघा, भाऊ आहे माझा. हे नवरीचे वडील आहे, लहान भाऊ आहे माझा. हा मोठा भाऊ आहे माझा. ही नवरी बघा, <laughs> स्वागत केलं त्यांचं. नवरीचं तोंड गोड केलं, स्वागत केलं. ही बघा नवरीची आई आहे, लहान वहिनी माझी. सर्वांना गुलाबाचं फूल देऊन औक्षण करून स्वागत केलं त्यांचं, तोंड गोड केलं, हार घातले. बघा माझी वहिनी हार घालते. ही मोठी वहिनी माझी, हिचं उल्हासनगरचंच माहेर आहे. मोठी वहिनी बघा, तिचं पण स्वागत केलं. हे बघा मोठ्या भावाची मुलगी आहे, हिचं पण पुढच्या वर्षी करायचं आहे लग्न. पुढच्या वर्षी हिच्या लग्नाचे व्हिडिओ बघा तुम्ही. नंतर जेवणाचा कार्यक्रम झाला, सर्वां सर्वांचं छान स्वागत झालं. नंतर जेवणं केली सर्वांनी. बघा किती छान फोटो काढले सगळे. केळीच्या पानावर लिहिले सुंदर. खूप छान तयारी केली होती केळवणची. बघा जेवायला बसले, दिवे लावले, समई लावली. जेवण झाल्यावर सर्वांनी आहेर सर्वांना आहेर दिले, गिफ्ट दिले. बघा सगळे फोटो काढले. साडी देताना आहेर दिले सर्वांनी. Thank you. Video आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.